नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. शिंदेंना सोडचिठ्ठी देत मंत्री राहिलेल्या मोठ्या नेत्यांनी केलाय ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश. जाणून घेऊया पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. हिंगणघाट मतदारसंघातील 3 वेळा शिवसेनेचे आमदार राहिलेले अशोक शिंदे यांनी आज मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून स्वगृही परत आले आहेत. 80च्या दशकात वर्धा जिल्ह्यातील शिवसेनेची स्थापना करण्यात आली. अशोक शिंदे यांचा सिंहाचा वाटा होता. 1995 साली त्यांनी शेतकरी संघटनेचे प्रणेते शरद जोशी यांचा हिंगणघाट मतदारसंघात पराभव करून महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवून दिली होती. 95 साली युतीच्या नारायण राणे यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी राज्यमंत्री म्हणून काम केले होते. मागील 5 वर्षापूर्वी त्यांनी पक्षाने उमेदवारी नाकारल्याने अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. नंतर ते शिवसेना शिंदे गटात गेले, परंतु पक्ष नेतृत्वाने सातत्याने उपेक्षा केल्याने व मूळ बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत त्यांनी आज प्रवेश घेतला. यावेळी माजी नगराध्यक्ष सुधा शिंदे व हिंगणघाट मतदारसंघातील 200वर अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्ह्यात पक्षाला स्थान न मिळाल्याने शिंदे गटाचा त्याग. अशोक शिंदे या विधानसभा निवडणुकीत वर्धा जिल्ह्यातील एकाही जागेवर शिंदे गटाला प्रतिनिधित्व न मिळाल्याने मी व माझ्या समर्थकांनी माझ्या मूळ विचारधारणेच्या शिवसेनेत प्रवेश केल्याचे अशोक शिंदे यांनी आपली भावना या ठिकाणी व्यक्त केली आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.